नमस्कार नमस्कार नमस्कार. weekly कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Lords टेस्ट संपलेली आहे नुकतीच. हसावं का रडावं कळत नाहीये, झोपावं का जागं राहावं हेही कळत नाहीये. इतकी चिडचिड झालेली आहे, इतका वैताग आलेला आहे. हातातोंडाशी आलेली मॅच पहिल्या टेस्ट प्रमाणेच Lords टेस्ट ही भारताने गमावलेली आहे फक्त बावीस रननी. चौदा जुलै दोन हजार एकोणीस ला इंग्लंडनी याच मैदानावरती न्यूझीलंडला खरं म्हणजे हरवलं नाही, ते काय सुपर ओव्हर सुपर ओव्हर झाली आणि वर्ल्ड कप जिंकला होता. त्याच मैदानावरती इंग्लंडनी आज भारताला सहा वर्षांनी हरवलेलं आहे त्याच दिवशी. तर खूप आज इमोशन्स आहेत, राग आलेला आहे, एका बाजूला आपण फाईट दिली असंही वाटतंय. तर या सगळ्यावरती गप्पा मारायला आज आपल्या बरोबर आलेले आहेत द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
आपण कट्ट्यावरती अमोल यावेळी वॉच अलॉंग पण केले, ही टेस्ट मॅच चालू असताना मेंबर्स ओनली वॉच अलॉंग केले, त्यालाही आपण खूप मजा केली मॅच बघताना. तर त्याच्यासाठी तुम्हाला मात्र मेंबर व्हायला लागेल, तर तो नक्की काय प्रकार आहे ते बघा. बाकीचे आमचे एपिसोड लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण अमोल, काय वाटतंय, हातातोंडाशी आलेली मॅच पाचव्या दिवशी गेली का खरं तर हातातोंडाशी मॅच कधी नव्हतीच? काय पाचव्या दिवशी काय वाटलं?
हातातोंडाशी नव्हती आली हा तर प्रश्न आहेच कायम. परत येतीये का येतीये का येतीये का, गेली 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 असाच प्रकार होता. पूर्ण गेल्यानंतरही पुन्हा येईल की काय, येणार की काय, खरंच येईल की काय, पण अवघड आहे का, आणि गेलं, असं झालं ते सगळं. पण मला एक फक्त वाटतं की गेल्या पाच दिवसांमुळे ना जे नवं टेस्ट cricket चे फॅन्स आहेत ना पोस्ट टी ट्वेंटी एरातले, की ज्यांना असं वाटतं की टी ट्वेंटी cricket व्हाईट कपडे घालून खेळलं की टेस्ट cricket होतं, जे विशेषतः सो कॉल्ड बॅझबॉलनी पेव फोडले सगळ्या जगभरात, ओके, त्यांच्याकरता खरंच टेस्ट cricket काय? आजचा दिवस बघा, आजच्या दिवसात किती ओव्हर्स खेळल्या गेल्या, किती धावा झाल्या, किती विकेट्स गेल्या, आणि तरी ते ग्रिपिंग टेस्ट cricket होतं. त्याच्यामुळे टेस्ट cricket का आहे हे माझ्यातल्या टेस्ट रोमॅन्टिकला वाटतं, cricket रोमॅन्टिकला वाटतं. त्याच्यामुळे मला त्या दृष्टीने हसावं असं वाटतं. पण मी मायनॉरिटीत आहे. aditya joshi आणि त्याच्यासारखे लाखो cricket फॅन्स हे जास्त रडावं का या प्रकारात आहेत किंवा काय फोडावं या मनस्थितीत असतील तर मी ते समजू शकतो.
नाही, पाचव्या दिवशी अमोल आज पहिल्या एका तासामध्ये जेव्हा मॅच गेली होती, म्हणजे आर्चरने एक अफलातून म्हणजे अफलातून बॉल टाकला आणि rishabh पंतचा बोल्ड काढला. म्हणजे आर्चरला एवढं का रेट केलं जातं आणि चार वर्षांनी टेस्ट मॅच खेळत असूनही तो एवढं डेंजर का आहे, हे त्यांनी आज पहिल्या एका तासात दाखवलं. rishabh पंतला त्यांनी ज्या प्रकारे काढलं त्या प्रकारे मॅच, आणि rishabh पंत वरतीच ही मॅच होती आणि दुसरी मॅच होती के एल राहुल वरती आणि ben stokes हा जो काय प्रकरण आहे या दोघांनी आज म्हणजे पहिल्या एका तासात खरं म्हणजे मॅच संपवली. इंडिया ब्याऐंशी ला सात होतो, ब्याऐंशी ला सात अशी परिस्थिती होती. वॉशिंग्टन सुंदरचा परत एकदा आर्चरने एक अफलातून कॅच पकडला स्वतःच्याच बॉलिंगवरती डाईव्ह मारून, आणि त्यावेळी ब्याऐंशी ला सात झाला. नितीश रेड्डी बॅटिंगला आला. त्याचवेळी खरं म्हणजे बऱ्याच जणांनी, मला खात्री आहे की टीव्ही बंद केला होता कारण मॅच संपली होती, पण एक तास झाला होता त्याच्यानंतर. त्याच्यानंतरचा पुढचा एक तास नितीश रेड्डी आणि ravindra jadeja यांनी खेळून काढला, तीस रन जोडल्या आणि परत एकदा नितीश कुमार रेड्डी नवीन प्लेअर आहे, ऑस्ट्रेलियानंतर आत्ता इंग्लंडच्या दौऱ्यामध्ये खेळतोय. लंचच्या तीन बॉल आधी एक आउटसाइड the off स्टंपचा क्रिस वोक्सला बॉल चेस केला आणि आउट झाला आणि परत तिकडे दरवाजे बंद झाले एकशे बाराला आठ. ओके, आणि तिथून पुढे जडेजानी जे काही केलंय, म्हणजे जडेजानी एक बाजू लावून धरली आणि बुमराह आणि सिराज यांनी काही केलंय असं म्हणायला पाहिजे खरं तर, कारण जडेजाकडनं आपण ही अपेक्षा करू शकतो की जडेजा असा खेळू शकतो, पण दुसऱ्या बाजूला बुमराह आणि सिराज या दोघांनी म्हणजे जेवढे बॉल खेळलेत, जसप्रीत बुमराहनी चोपन्न बॉल एकशे चार मिनिटं, मोहम्मद सिराजनी तीस बॉल चौसष्ट मिनिटं, इंग्लंडला लटकवत ठेवलं, इंग्लंडला लटकवत ठेवलं. पण अमोल, तुला कुठेतरी असं वाटतंय का की बऱ्याच ठिकाणी आता चर्चा चालू आहे की रवींद्र जडेजानी कुठेतरी चौथा गिअर पाचवा गिअर कधीतरी टाकायला हवा होता?
ओके, तू छान समरी केलीस. त्याच्यात आता माझे तीन चार ऑब्झर्वेशन नोंदवतो. एक म्हणजे जसा तू सुरुवातीला म्हणलास, चौदा जुलै दोन हजार एकोणीसला ben stokes आणि jofra archer यांची अत्यंत महत्वाची भूमिका होती. इंग्लंडनी ती ट्रॉफी उचलली, काळजीपूर्वक बोलतोय. ओके, त्याच्यात त्याच दोघांची आज सहा वर्षानंतर वेगवेगळ्या परिस्थितीत, jofra archer चार वर्षानंतर टेस्ट cricket खेळत होता, त्यांनी ज्या पद्धतीने स्पेल टाकला सुरुवातीला, ben stokes सामन्याच्या दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशीच होता ना हा प्रश्न उद्भवला, पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी प्रश्न पहिल्या दिवसाच्या शेवटी प्रश्न उद्भवला होता की ben stokes उर्वरित सामन्यात खेळेल का, त्यांनी त्याची दुखापत बळावली आहे का आणि
काय
हो, मिळाली.
ben stokes खरंच बॉलिंग करू शकेल का. तर बेन स्टोक्सनी सामन्याच्या पाचव्या दिवशी दहा दहा ओव्हरचे दोन स्पेल्स टाकले, म्हणजे न थांबणारा घोडा होता तो. ओके,
बीस्ट बीस्ट
प्रश्नच नाही. आणि त्याच्यामुळे हा खूप मोठा फॅक्टर होता. तसंच शोएब बशीरने शेवटची विकेट घेणं हे अत्यंत पोएटिक जस्टिस होता. आणि बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल की व्ही व्ही एस लक्ष्मण आणि ईशांत शर्मा सारखी मॅच होतीये का, तर अचानक तुझ्या माझ्यासारख्या सो कॉल्ड मिलेनियल्सला, टेक्निकली आपण आहोत मिलेनियल्स दोघंही, तर त्यांच्याकरता ती नव्याण्णवची मॅच ठरली इंडिया पाकिस्तानची. किती सेम डिसमिसल होता ना सकलैन मुश्ताकचा, तो दुसरा होता तो दुसरा होता तो उलटा फिरला डिफेंड करून.
जवागल श्रीनाथ.
इथे सिराजला माझ्या मते टॉप स्पिनर होता आणि तो उलटा फिरला आणि चटकन टचकन बेल खाली पडली. सेम गोष्ट जसं तू म्हणलास, शोएब बशीर जसा दुखापतीतनं येऊन खेळत होता, बहु बराच सामना तो बाहेर होता तरी त्यांनी करेजियसली खेळला. सेम गोष्ट rishabh पंतच्या बाबतीत. rishabh पंतचा पहिल्या इनिंग्सचा रनआउट याच्यावर आपण नंतर येऊ. त्याच्यानंतर जसं तू म्हणलास, पाचव्या दिवशी सकाळी rishabh पंत आणि के एल राहुल या दोघांपैकी एक जण शेवटपर्यंत पाहिजे असं आपण चौथ्या दिवशी नंतरच्या लाईव्ह मध्ये वारंवार बोललो. ते झालं का? नाही. ते चौ दोघे जण चटकन परतले. त्याच्यानंतर जे झालं ना, जे तू खूप छान डिस्क्राईब केलं, त्याच्यात खूप करेज होतं, खूप धैर्य होतं. ओके, इंग्लंडला खरंच शक्य तेवढं स्ट्रेच करायला लावणं हा प्रकार होता. पण भारत सामना कधीतरी ग्रास्पमध्ये आलाय का अशी परिस्थिती नव्हती. आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी म्हणतोय, जे चौथ्या दिवशीच्या लाईव्ह मध्ये म्हणलं होतं, नाईट वॉचर चुकीचा निर्णय अशा गोष्टींसाठी असतो. इथे आकाशदीपने तीस बॉल खेळणं ना आणि सातच विकेट असणं यांनी फरक पडतो, रादर दॅन ते चौथ्या दिवशी ते दहा बॉल्स खेळून काढणं. ओके, खूप फरक पडला असता. आणि आकाशदीप स्विंगर आहे जास्त चांगला बुमरा आणि सिराजपेक्षा.
शेवटचा मुद्दा, जाडेजाचा अप्रोच जे तुम्ही लोक म्हणताय त्याच्यात मला साधं म्हणणं आहे, जाडेजाला लिबर्टीच नव्हती. जाडेजाने जर स्विंग केला असता तर गरज काय आहे, एवढ्या वेळ नीट चाललंय ना, हे कायम होतं. आणि तीस रन्स या अशा कंडिशन्समध्ये टेस्ट मॅच मध्ये टी ट्वेंटी मधल्या तीस रन्स सारखे नसतात. त्यात काय एवढं तीन सिक्स मारायला काय होतं असं नसतं अहो. त्याच्यामुळे जाडेजाला तो चान्स घ्यायची वेळच नाही आली असं मला वाटतं. जाडेजाने खूप प्रयत्न केला तो चान्स घ्यायची वेळ यावी. वीसच्या खाली आले असताना तर तो सहापैकी एक कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊ शकला असता. आणि एस्पेशली सिराजला जेव्हा बॉल लागला खांद्याला, त्याच्यानंतर मेसेज पाठवला गेला होता आत की शक्य तेव्हा सहा बॉल्स तू खेळ, जमलं तर शोएब बशीरचे एक किंवा दोन बॉल्स दे सिराजला. हा मेसेज आल्यानंतर ती वीसच्या खाली आलं ना की पहिल्या सहा मध्ये एक चान्स घेणं शक्य असतं, तोपर्यंत नाहीच शक्य माझ्या मते.
नाही, आणि एवढीच या मॅच मध्ये म्हणजे लोक बरंच म्हणतायत की त्यांनी बशीरवर विरुद्ध चान्स घ्यायला हवा होता आधीच, किंवा मध्ये रूटनी दोन ओव्हर टाकल्या तेव्हा चान्स घ्यायला हवा होता. पण त्यांनी चान्स घेतला असता आणि तो आउट झाला असता ना तर मॅच तिकडेच संपली असती. हे लोकांना लक्षातच येत नाही. आपण अल्टिमेटली बावीस रननी हरलो कारण अ, जडेजा एका बाजूने उभा होता आणि अ, म्हणजे वेळ आली होती त्यांनी चान्स घ्यायची. जर का अजून दोन ओव्हर मॅच चालली असती तर तो नवीन बॉल पर्यंत थांबणार नव्हता. आपण पंच्याहत्तराव्या ओव्हरमध्ये ऑल आउट झालो. अठ्याहत्तर ते ऐंशी मध्ये नक्की तो चान्स घेतला गेला असता. अत्यंत क्रिटिकल कंडिशनला सिराज आउट झाला आणि आपण मॅच हरलो. त्याच्यामुळे अ, जे आपण बावीस रननी हरण्यापर्यंत आलेलो आहोत, त्याच्यामुळे आपण मॅच संपल्यावरती अमोल आम्ही स्पोर्ट्स कट्टाला हे पण केलं की भारत मॅच हरला पण जडेजानी मन जिंकली, त्याच्यामुळे अ, अ, हेच केलेलं आहे. पण अमोल, अ, मला असं वाटतं की आपण ना थोडंसं टप्प्याटप्प्यात अ, यावं मॅचच्या सुरुवातीपासून. म्हणजे आता आपण अ, खूप अ, म्हणजे सगळ्यांच्या भावना आहेत की आज पाचवा दिवस आहे आणि आपण हरलो. तर मला असं वाटतं की पहिल्या दिवसापासून भारताच्या साधारण कुठे कुठे चुका झाल्या अ, हे आपण बघावं असं मला वाटतं. तर सगळ्यात आधी मला असं वाटतं की पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंड दोनशे एकाहत्तर वरनं तीनशे सत्याऐंशी पर्यंत जाणं अ, हा पहिला अ, गोंधळ होता. अ, म्हणजे त्यांच्या शेपटाला एकशे सोळा धावा करून देणं, आणि त्याच वेळी गिलचा बॉलवरनं पण वाद झाला होता माझ्या मते अंपायरशी, आणि त्याच्यानंतर एकशे सोळा रन झाल्या. तर अ, तो एक मोमेंट महत्वाचा होता. तुला काय वाटतं? आपण मुवमेंट बघूया, कारण माझ्या दृष्टीने पाचव्या दिवशी आपण पाचव्या दिवसापर्यंत आपण कसे आलो हे पोचणं पण महत्वाचं.
बॉलचा वाद होणं हे भारताने स्वतःच्या पायावर मारून घेतलेली कुऱ्हाड होती. सिराज आणि गिलने मिळून बॉल बदलायला मागितला, जो बॉल स्विंग होत होता, राईट.
लावला.
तो जर त्यांनी अंपायरकडे दिला नसता तर अंपायरने स्वतःहून घेऊन रिंगमध्ये टाकायची शक्यता कमी होती, राईट. त्याच्यामुळे त्याच्यामुळे रन्स झाल्या हे म्हणण्यात मूर्खपणा आहे. त्याच्या आधी त्याच सुमारास राहतात, त्याच्या आधी नाही, त्या दोनशे एकाहत्तरला सातच्या सुमारास के एल राहुलने सोडलेला झेल जेमी स्मिथचा, जेमी स्मिथ पाचवर होता, त्याची आणि कार्सची पार्टनरशिप किती झाली, जेमी स्मिथनी पन्नास रन्स केले. सामना तिथे भारताच्या, तेव्हा भारताच्या आवाक्यात आला असता, तो तिथून भारताच्या निसटला भारतापासून तो. ओके, तो एक मेजर टर्निंग पॉईंट माझ्या दृष्टीने या सामन्यात तीन किंवा चार जे मेजर टर्निंग पॉईंट्स आहेत त्याच्यातला पहिला तो के एल राहुलने सोडलेला कॅच,
आपण हम्म.
आणि तो के एल राहुलने सोडलेला कॅच हा या एकशे सोळा रन्सला कारणीभूत आहे असं मला वाटतं.
प्रश्नच नाही. त्याच्यानंतर त्यांनी तीनशे सत्याऐंशी रन्स केल्या. त्याच्यानंतर भारताच्या तीन विकेट गेल्यानंतर के एल राहुल आणि rishabh पंत हे अफलातून दोघंही बॅटिंग करत होते. मस्त बॅटिंग चालली होती दोघांचीही आणि दोघंही सेट झाले होते. हे जे आपल्याकडे ऑब्सेशन आहे शंभरचं, आज अमोल तुला कदाचित वेळ झाला नसेल पण पोस्ट मॅच मध्ये शुभमन गिलनी हा ब्लेम rishabh पंतवरती टाकलेला आहे. अर्थात आपण ती प्रेस कॉन्फरन्स नीट बघितली पाहिजे, पण rishabh पंतचा पहिल्या इनिंग मधला रनआउट जेव्हा तो चौऱ्याहत्तरला होता, एकशे सातला तीन होत्या, दोनशे अठ्ठेचाळीस पर्यंत या दोघांची पार्टनरशिप झाली होती. अ, त्याच्यामुळे म्हणजे जवळजवळ किती एकशे एक्केचाळीस, बरोबर, एकशे एक्केचाळीस रनची पार्टनरशिप दोघांनी केली होती. आणि परत तिकडे पण बीस्ट ben stokes, म्हणजे एका हाताने बॉल उचलला आणि दुसऱ्या एंडला अनपेक्षितपणे थ्रो केला, पण ती रन मुळात घेणं किती महागात पडलं.
खूप महागात पडला ना. आणि सी तो रन एनिवे नव्हता, बेन स्टोक्सनी कॅल्क्युलेटेड चान्स घेतला. जे बेन स्टोक्सनीच सांगितलं की मला अर्धवट डोळ्याच्या खाचेतून दिसलं की पंत थोडासा थांबला, त्यामुळे मी तो चान्स घेतला. ओके, भारताच्या दृष्टीने तू जे म्हणतोयस इंडिव्हिज्युअल माइलस्टोन, मी खूप सर्वासर्व करायचा प्रयत्न करतोय असं नाहीये, साधी गोष्ट आहे. इंडिव्हिज्युअल माइलस्टोन हा फक्त भारतीय cricket चा नाही, भारतीय cricket मध्ये जास्त आहे. इन जनरल बॅटिंग माइंडसेट असतो की शंभर, राईट. भारतीय cricket वर मुंबई cricket चा जो पगडा आहे ना की तू किती शंभर केल्या याच्यावर सगळं फिरून फिरून येतं ना, त्याच्यामुळे अजूनही तो कमी झालेला नाहीये. बाकीच्या फॉर्मॅटमध्ये, लिमिटेड ओव्हर्स फॉर्मॅटमध्ये हळूहळू कमी होतोय तो. टेस्ट cricket मध्ये यायला खूप वेळ लागेल, तर ती वेळ कधी येईल का मला खात्री नाहीये. आणि फ्लिप साईड is, भारताच्या बाजूने विचार केला, त्या दोघांच्या बाजूने विचार केला, जर शंभर आधीच झाले असते तर जास्त फ्रीली खेळता आलं असतं पुढच्या सेशनमध्ये. त्याच्यात गडबड झाली, तो मेजर टर्निंग पॉईंट होता. पण माझ्या दृष्टीने त्या रनआउट एवढाच मोठा टर्निंग पॉईंट होता भारताच्या शेवटच्या चार विकेट्स. तू जे म्हणलास, आपण आधी जे बोललो, शेवटच्या तीन विकेटसाठी एकशे सोळा धावा भारताने शेवटच्या चार विकेट्स अकरा धावांमध्ये गमावल्या. त्याच्यामुळे तीस चाळीस रनचं लीड जर क्रिटिकल ठरलं असतं, ते आपण तेव्हा मेंबर्स ओनली वॉच अलॉंग मध्ये बोललो होतो, ते पहिल्या इनिंग्समध्ये ना तुला ना मला झालं. इतिहास घडला, दहाव्यांदाच झालं ते दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव टेस्ट मॅचेस मध्ये आतापर्यंत. पण त्याच्यामुळे खूप भोगावं लागलं ना नंतर.
प्रश्नच नाही. त्याच्यानंतर इंग्लंड म्हणजे तीनशे सत्याऐंशी तीनशे सत्याऐंशी इंग्लंड बॅटिंगला आलं आणि बॉल तेव्हापासून वर खाली वर खाली राहायला लागला होता. अं, भारतानी अं, इंग्लंडला अं, बऱ्यापैकी म्हणजे जवळ त्यांच्या पन्नासला तीन होत्या, सत्याऐंशीला चार होते अमोल. आणि तिथून जी जो रूट आणि बेन स्टोक्सची जी पार्टनरशिप झाली सत्याऐंशी ते एकशे चोपन्न पर्यंत अं, त्यांनी टीमला नेलं. आणि महत्वाचं म्हणजे त्या पिरियडमध्ये त्या दोघांनी मिळून जवळजवळ बावीस ओव्हरची बॅटिंग केली साधारणपणे. तर ही जी बॅटिंग झाली बावीस ओव्हरची, अं, त्याच्यातली बहुतांश बॅटिंग झाली लंच ते टी या वेळामध्ये. आणि तिकडे भारत अं, बॅकफुटला गेला, तिकडे फरक पडला रन्सचा. हे मी कालच्या लाईव्ह मध्येही म्हटलं होतं की इंग्लंडच्या वीस ते पंचवीस रन जास्ती झालेले आहेत, हे मी कालच्या लाईव्ह मध्ये वारंवार म्हटलं होतं आणि आपण बावीस रननी हरलोय. म्हणजे हे मी म्हटलं होतं म्हणूनचा विषय नाहीये, पण कालपासून मला हे वाटत होतं की वीस ते पंचवीस रनचं टार्गेट जास्ती आलंय, एकशे सत्तर आणि एकशे त्र्याण्णव मध्ये खूप फरक पडतो बॉलिंग टीमच्या माइंडसेटमध्ये सुद्धा, बॅटिंग टीमच्या माइंडसेटमध्ये सुद्धा. आणि ती भागीदारी अ, त्याला जबाबदार होती. आपण कुठेतरी अ, त्या सेशनमध्ये फ्लॅट होतो पहिले वीस बावीस ओव्हर.
भारत फ्लॅट होतं का ते दोघं एक्सेप्शनल होते, हा चर्चेचा मुद्दा नंतर ठरू शकतो. तेही जिंकण्यासाठी खेळत होते आणि ते दोघं जणांनी, त्या दोघांनी वारंवार जो क्लास दाखवलाय. आणि एकच फक्त सांगतो की जेव्हा पहिल्या इनिंग्समध्ये इक्वल आहे असं कधीच होत नाही, असं आपल्याला सवय असते टेस्ट मॅचेसच्या बाबतीत, तर त्या बाबतीत तिसरी इनिंग जास्त क्रिटिकल ठरते. आणि तो फरक जो जाणवला ना तिसऱ्या इनिंग्समध्ये, ती जी भागीदारी तू बरोबर उल्लेख केलास, सदुसष्ट धावांची भागीदारी ठरली इफेक्टिव्हली. भारताची सर्वात मोठी भागीदारी किती होती चौथ्या इनिंग्समध्ये? तीस रन असेल माझ्या मते.
ती आठव्या विकेटची
करुण नायर आणि के एल राहुलची असेल ना? नाही, करुण नायर आणि के एल राहुलची असेल ना? आ, सांगतो ना.
छत्तीस धावांची, बरोबर, छत्तीस धावांची दुसऱ्या विकेटसाठी, राईट.
हा, करुण नायर आणि के एल राहुल, करुण नायर आणि के एल राहुल, बरोबर.
तो छत्तीस धावा आणि सदुसष्ट धावा.
हा,
ओके, एक जी त्यातल्या त्यात बरी पार्टनरशिप आहे ना ती त्या दोघांनी केली आणि तो माझ्या मते I am sure पुढचा मुद्दा तुम्ही तो एक्स्ट्राचा घेणार आहात. माझ्या दृष्टीने ही सदुसष्ट धावांची भागीदारी was a more defining factor than number of extras that India conceded.
नाही, माझ्या दृष्टीने एक्स्ट्राजचाही तेवढाच मोठा फॅक्टर होता. दोन्ही इनिंगमध्ये मिळून आपण त्रेसष्ट एक्स्ट्राज दिले आहेत आणि सेकंड इनिंगमध्ये आपण बत्तीस एक्स्ट्राज दिले आहेत. आणि जेव्हा एकशे ब्याण्णव रन करतायत आणि त्यातले बत्तीस रन म्हणजे आपण अं, म्हणजे जवळजवळ सोळा ते सतरा टक्के रन्स या आपण एक्स्ट्राज मध्ये दिलेले आहेत. त्यातल्या अमोल तू म्हणतोस तसं विकेट खूप वर खाली राहायला लागली होती. अं, बाईच्या पंचवीस पैकी आपण पंधरा सोळा बाईज सोडून देऊ, पण तरी सात आठ रन्स या गोष्टी मॅटर करतात अशा मॅच मध्ये आणि एक्स्ट्राज नी नक्कीच मॅटर केलंय
ओके, हा दोन मुद्दे आहेत माझे याच्यात. हे जे टोटल ऍड करून त्रेसष्ट जे होत आहेत ना त्याच्यातले एक चतुर्थांशापेक्षा जास्त हे लेग बाईज आहेत. आणि आज भारत हारलाय म्हणून नाही म्हणत मी, किंवा तुमचे काही प्रेक्षक म्हणतील की असं काय बोलतायत, भारताच्या बाजूने कसं काय बोलतायत कराडकर, असं वाटू शकतं काही लोकांना. पण मी तात्विक मुद्दा उपस्थित करतोय की जे सुनील गावस्करांची दुभती रग आहे खूप वर्ष की लेग बाईज खरंच हवे का?
बऱ्याच लोकांना. हा.
लेग बाईज म्हणजे बॅटरनी चूक केली आहे ना, बाईज झाले तर विकेट किपरनी चूक करावी लागते टेक्निकली, किंवा बॉलरनी खूप वाईड बॉल टाकावा लागतो की बाईज मिळतात. लेग बाईज म्हणजे चूक बॅटरची असते तरी त्याला रन का मिळतो? तर ते अठरा लेग बाईज आहेत किंवा एकोणीस, ओके, एकोणीस लेग बाईज आहेत, ओके. त्याच्यामुळे त्याच्यात खरंच हो ते त्रेसष्ट त्रेसष्ट मधले एकोणीस लेग बाईज आहेत, चव्वेचाळीस जे आहेत बाईज
दोन्ही इनिंग मध्ये मिळून म्हणतोयस ना तू? हा, ऍक्च्युली ना त्रेस बरोबर, मला बरोबर आहे. मला ना त्रेसष्ट पेक्षा मला दुसऱ्या इनिंग मध्ये ना, इंग्लंडच्या दुसऱ्या इनिंग मध्ये म्हणतोय मी, जेव्हा त्यांनी एकशे ब्याण्णव केल्या ना, त्याच्यामध्ये पंचवीस बाईज आहेत, सहा लेग बाईज आहेत आणि एक नो नो बॉल आहे. मी फक्त ना पर्टिक्युलरली म्हणूनच मी म्हटलं की पंचवीस बाईज दिल्या आपण, त्याच्यापैकी आपण असं धरू की पंधरा सोळा बाईज या जेन्युअन होत्या ज्या शक्यच नव्हत्या थांबवणं, तरी सुद्धा आठ नऊ बाईज ज्या शक्य होत्या त्या अशा चेसमध्ये क्रिटिकल ठरतात, असं माझं म्हणणं.
ठरतात ना. पण हाच म्हणजे इथेच तर होम अँड अवे फॅक्टर येतो ना cricket टीम्सचा. आणि पुन्हा एकदा प्लग करायची संधी द्यायची म्हणून नाही, पण जेन्युनली सांगतो, इंग्लंडमध्ये का अवघड आहे विकेट किपिंग हे त्या किरण मोरेंच्या एपिसोडमध्ये त्यांनी खूप छान सांगितलंय. कारण इंग्लंड हा कदाचित एकमेव देश आहे की जिकडे बॉल पिच झाल्यानंतर स्टंप पर्यंत येईपर्यंत जेवढा मूव्ह आणि वॉबल होतो ना त्याहून जास्त पटीने त्याच्यानंतर वॉबल होतो विकेट किपरला पोहोचेपर्यंत.
ओके, त्याच्यामुळे ते जेन्युइनली अवघड आहे, हा एक्सक्यूज नव्हे. पंत असता तर कदाचित अजून दहा गेले असते का, हा प्रश्न आला असता. त्याच्यामुळे हे होणार आणि त्याच्यामुळे भारताच्या बॅटिंग ऑर्डरला जास्त जबाबदारी द्यायची गरज होती पहिल्या सहाला, जे या सामन्यात झालं नाही.
त्याच्यावरती अमोल येऊया आपण शेवटाकडे जाताना, कारण यशस्वी जयस्वालनी जो पर्टिक्युलरली दुसऱ्या इनिंगमध्ये जो शॉट खेळला, पहिल्या इनिंगमध्ये आपण त्याला बेनिफिट ऑफ डाऊट देऊया, कारण तो बॉल पण अप्रतिम होता जोफ्रा आर्चरचा आणि तो त्याला कळायच्या आधीच एज लागून आउट झाला. पण दुसऱ्या इनिंगमध्ये जेव्हा गरज होती, म्हणजे आता आपण एका बाजूला हे म्हणू शकतो की बुमराह आणि सिराजनी एवढे बॉल खेळले, म्हणजे आज लोक म्हणतात बुमराह सिराजनी एवढे बॉल खेळले, बॅट्समनना खेळण्याची कसं शक्य नव्हतं, पण आपल्याला थोडंसं कळतं जास्ती असं वाटतं, त्याच्यामुळे हे सगळेजण नवीन बॉल खेळत होते आणि बॉल सॉफ्ट झाल्यावरती उभं राहणं बुमराह सिराजला तुलनेने शक्य झालं ते नवीन बॉलच्या वेळी. पण ते म्हणूनच हे टॉपचे बॅटर आहेत ना की त्यांनी उभं राहून खेळणं अपेक्षित आहे आणि जयस्वालनी त्या परिस्थितीमध्ये जो शॉट मारला त्याच्याबद्दल निदान जबाबदारी तरी असाइन झाली पाहिजे, म्हणजे अकाउंटेबिलिटी तरी आली पाहिजे.
दोन मुद्दे आहेत माझे याच्या बाबतीत. ओके, यशस्वी जयस्वाल अर्थात तो दमला होता, अख्खा दिवस फिल्डिंग केल्यानंतर तो फोकस नव्हता, तो शॉर्ट सिलेक्शन त्याचं चुकीचं झालं, त्याच्याबद्दल त्याला जबाबदार ठर धरायलाच पाहिजे. तीच गोष्ट शुभमन गिलच्या फलंदाजी बाबतीत. ओके, शुभमन गिलचंही तेच झालं. पण या दोन्हीत कॉमन डिनॉमिनेटिंग फॅक्टर माझ्या दृष्टीने आहे की ज्याच्यामुळे स्पेक्टॅक्युलर दिसायला छान वाटतं, कसं आम्ही तुमच्या डोळ्यात डोळे घालून बघतो, नवीन भारत आहे, आम्ही कोणाला घाबरत नाही. अहो, त्याच्यामुळे संघाला फायदा नाही झाला. विराट कोहलीला हे सगळं लागायचं, तो मुद्दाम करायचा, ज्यांनी तो जाऊन बॅटिंग चांगली करायचा जास्त. संघ हळूहळू जिंकायला लागला, प्रत्येक वेळेस जिंकला नाही. पण इथे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा करताय आणि ते बॅकफायर होतंय तेव्हा त्याचा खरंच फायदा झाला का? कारण जर भारताने ते सगळं केलं नसतं तिसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या एका ओव्हरमध्ये, तर आज इंग्लंड एवढे चेकाळले असते का? jofra archer म्हणला स्काय स्पोर्ट्सशी बोलताना की माझं आणि बेन स्टोक्सचं म्हणणं झालं की आपण खूप चांगले वागतो का सगळ्या टीम्सशी, थोडंसं दाखवायला पाहिजे का खेळत असताना. त्याची मुळं कुठे होती? त्याची मुळं तिसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी होती आणि ते जास्त फायर्ड अप होते, चेकाळलेले होते आणि भारताच्या टॉप याला तो बॅकलॅश नाही सहन करता आला, ही फॅक्ट आहे.
एकदाच झालंय, त्याच्यामुळे पुढच्या वेळेस करायच्या आधी विचार करा नक्की अप्रोच कसा पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. टेक्निकल गोष्टी आहेत सेत, पण माझं म्हणणं आहे तुम्ही जर इथे नसाल ना, वरचा मजला जर तिथे नसेल मोमेंटमध्ये, तर या सगळ्या गोष्टी होतात अफेक्ट आणि मग याची चर्चा होणार. हॅव्हिंग सेड that, शेवटचा मुद्दा मला हा आहे की दोन टीम सामना संपल्यानंतर जे झालं गेलं ते विसरून जाऊ. आता एकमेकांच्या आठवडाभर मध्ये नाही सम बघितलं एकमेकांना ना, तरी परत मैदानात आल्यानंतर एकमेकांकडे तसेच बघू. हा जो मेसेज आहे तोही महत्वाचा आहे. आठ दिवस तेवढंच ट्रेंड होत राहील. आर्चर कोणास काय म्हणाला, पंतला, shubman gill नी कुठला शब्द वापरला की जो सगळ्यांना माहिती आहे की ज्याच्यामुळे cricket हा फॅमिली व्ह्युइंग व्हायला पाहिजे का, हाही चर्चा होऊ शकते. हे सगळे मुद्दे मान्य आहेत, पण तेवढाच मग ती शेवटचा मोमेंटही लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने भारताने आदर मिळवला त्याच्यामुळे हसायचं का सामना गमावला त्याच्यामुळे रडायचं, भारत तीन शून्य पुढे हवा होता का याच्यात प्राईड घ्यायचा का भारत दोन एक मागे आहे ही रियालिटी ऍक्सेप्ट करायची.
आणि ज्याला देवानी एक संधी दिलेली आहे त्या करुण नायरचं काय करायचं बाबा? माझ्या मते त्याला पाचही टेस्ट द्यायला हव्यात. त्याला तिकडे न्यायला हवं होतं का नाही हे जेव्हा टीम सिलेक्शन झाली तेव्हाही माझ्या मनात मोठा क्वेश्चन मार्क होता की त्याला आत्ताच्या स्टेजला घ्यायला हवं का? माझं त्याचं उत्तर नाही होतं आणि मला तेव्हाही वाटत होतं, हे मी आधीही बोललेलो आहे की मला त्याला घेऊन जावं अशीच इच्छा नव्हती, पण आता तुम्ही त्याला नेलेलं आहे, तुम्ही त्याला संधी दिलेली आहे, तर आता त्याला पूर्ण संधी देणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. म्हणजे आता त्याला परत काढणं हे काही योग्य ठरणार नाही. त्याला पूर्ण चान्स द्या. तो डेफिनेटली चौथ्या दिवशी फेल गेला या lords टेस्टला, पण याच्या आधी त्यांनी बॉल जुनं करण्याचं काम करून दाखवलेलं आहे. तर आता त्याला पूर्ण निदान पुढची टेस्ट द्या, अजून दोन संधी द्या, त्याच्यात कन्वर्ट नाही झालं तर मग पाचव्या टेस्टला विचार करता येऊ शकतो जर का करायचा असेल तर. पण आत्ता त्याला ठेवावं असं माझं मत.
लार्जर मुद्द्याच्या बाबतीत मी तुझ्याशी सहमत आहे. शेवटचा जो मुद्दा तू मांडला त्याच्याबद्दल असहमत आहे. ते आधी सांगतो की मला शंभर टक्के मान्य आहे की त्याला तुम्ही पहिली मॅच दिलीत, त्याच्यानंतर रोल चेंज केला, त्याच्यामुळे त्याला पाचही टेस्ट मॅचेस द्या. आता असं होईल की आता काहीतरी करायला पाहिजे. टॉप सिक्स मध्ये कोण कोण चाललं नाहीये, तर एकच ते की ज्याचा मोठा स्कोर नाहीये असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आणि साई सुदर्शन आहे, राईट, त्याच्यामुळे करुण नायरच्या ऐवजी साई सुदर्शन येणार का, म्हणजे मेजर चेंज होईल असं वाटेल. मला स्वतःला असं वाटतं की यांनी संघाचं भलं होत नाही. डेस्परेशनमध्ये असताना तुम्ही ज्याला तीन मॅचेस विश्वास दाखवलाय त्याच्याऐवजी तुम्ही ज्याला एक मॅच नंतर बाहेर बसवलाय त्याला आणणं हे डेस्परेशनची मूव्ह वाटू शकते, पण ती न चालायची शक्यता जास्त असते मॅचमध्ये जाताना. आणि तुमचा तुम्ही घाबरले आहात हे तुम्ही ऑपोजिशनला डायरेक्ट सांगता, म्हणजे बोलू बोला काही, राईट.
पण मला असं वाटतं की जर करुण नायर, मला स्वतःला असं वाटतं की या संघाची रचना बघता, या संघ व्यवस्थापनाचा मर्यादित अनुभव आणि मर्यादित जे काय सूत्रांकडून समजतं त्यावरून मला असं वाटतं की साई सुदर्शन खेळेल, करुण नायर खेळणार नाही. आणि शेवटचा मुद्दा की जे तू म्हणलास, मला असं वाटतं चुकून जर करुण नायर चौथी खेळला तर पाचवीही खेळावी.
बघूया. पण आम्हाला कट्टेकरांनी सांगावं की नक्की आम्ही जे जे आम्हाला जे वाटले ते ते मुद्दे आम्ही काढले. कदाचित आमच्याकडनं दोन चार मुद्दे राहिलेलेही असू शकतात किंवा कट्टेकरांना असं वाटत असेल की नाही अरे हेही आपण करायला हवं होतं बरोबर, हे केलं नाही, तर ते आम्हाला कमेंट्समधनं कळवा. तुम्हाला वाटत असेल की नाही नाही करुण नायर पण नको, साई सुदर्शन पण नको, अभिमन्यू ईश्वरनला खेळवा, तर तेही आम्हाला सांगा. पुढच्या टेस्ट मॅच मध्ये बुमरा खेळणार का? पुढच्या टेस्ट मॅच मध्ये rishabh पंत फिट होणार का? पुढच्या टेस्ट मॅच मध्ये प्रसिद्ध कृष्णा खेळणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जसं जसं आपण कसोटीच्या जवळ येऊ तशी तशी आपल्याला मिळतील. जसे अपडेट्स आम्हाला मिळतील तसे आम्ही तुम्हाला देत राहू. तुम्हाला कुठल्या गोष्टींवरती काही कमेंट्स कराव्याशा वाटल्या तर त्या जरूर आपल्या कट्ट्यावरती येऊन हक्काने करा. त्या तुम्ही करताच, पण एपिसोडही लाईक करा, शेअर करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. या वीकली कट्ट्यामध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. लॉर्डच्या टेस्टचा शेवटचा दिवस मनासारखा गेला नाही, वाईट वाटतंय, पण या टीमनी पहिले टेस्ट मॅच हरल्यानंतर बर्मिंगहमला जिकडे आपण टेस्ट मॅच जिंकलोच नव्हतो तिकडे जिंकून दाखवलंय. तर आता त्याचीच पुनरावृत्ती आपण मँचेस्टरला करतो का? पुढची टेस्ट मँचेस्टरलाच आहे ना अमोल?
येस,
हे बघण्यासाठी मी उत्सुक आहे, तुम्ही उत्सुक असाल याची मला खात्री आहे. अमोल, तू आज आलास आणि गप्पा मारल्यास त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आजच्या मात्र वीकली कट्ट्यामध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.